शेतकऱ्यांना आधुनिक शेती व शेती पद्धतीविषयी शास्त्रशुद्ध माहिती मिळावी तसेच त्यांचे उत्पन्न दुप्पट व्हावे या उद्देशाने माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुढाकारातून निलंगा विधानसभा मतदारसंघातील देवणी, शिरूर, अनंतपाळ व निलंगा या तालुक्यांमध्ये समृद्ध शेतकरी अभियान दोन हा उपक्रम राबविण्यात येत आहे. कृषी विभाग व कृषी तज्ज्ञांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गावोगावी जाऊन विविध कृषी योजना व आधुनिक शेतीचे धडे दिले जात असून शेतकऱ्यांना यातून मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसत आहे. अभियानाच्या माध्यमातून निलंगा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांमध्ये गावोगावी माहिती शिबिरांचे आयोजन केले जात आहे. यामध्ये शेतकऱ्यांना कृषी तज्ज्ञ व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्व पिकांच्या लागवडीचे तंत्रज्ञान, विविध कृषी योजना, कृषी यांत्रिकीकरण, पीएम कृषी सिंचाई योजना, शेततळे व शेततळ्यांचे अस्तरीकरण, फळबाग लागवड, row house, shade net, poly house, कांदा चाळ, मल्चिंग, पॅक हाऊस, नैसर्गिक व सेंद्रिय व गटशेती, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, पोकरा यासह विविध विषयांची व योजनांची माहिती दिली जात आहे. याबाबत अभियानाची माहिती तसेच आगामी काळात शिबिरे आयोजित करण्यात आलेल्या गावांची नावे व वेळापत्रक आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सोशल मीडिया पेजेसवर प्रसारित करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी आपापल्या गावात होणाऱ्या या शिबिरांचा अधिकाधिक लाभ घ्यावा असे आवाहन आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आहे.